नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल Yojananchi Mahiti. मित्र हो, sanjay gandhi niradhar yojana, त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत निराधार दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या योजना राबवल्या जातात, या योजनांअंतर्गत त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे मानधन जमा केलं जातं, हे मानधन आता डिसेंबर महिन्यापासून DBT मार्फत जमा करण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती राज्य शासनाने 19 डिसेंबर 2024 रोजी एक शासन निर्णय निर्गमित करून माहिती दिलेली आहे. आता या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ देखील मी आपल्याला शेवटी लाईन स्क्रीनला दिलेला आहे. या संदर्भातील आणखी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ शकता. आता शासनाने तर मित्र हो DBT मार्फत आपल्या खात्यामध्ये मानधन जमा होणार आहे हे सांगितलेलं आहे, पण आता आपल्याला नेमकं कोणतं काम करायचं आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, sanjay gandhi niradhar yojana असेल, त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना असेल आणि केंद्र पुरस्कृत या लाभार्थ्यांसाठी ज्या काही योजना राबवल्या जातात, या योजनांचं मानधन आपल्या खात्यामध्ये DBT मार्फत जमा होणार आहे. आता DBT मार्फत आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे म्हणजे काय, तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे आपल्या आधार कार्डला जे बँक खातं लिंक आहे त्या बँक खात्यामध्ये आपल्याला हे पैसे जमा होणार आहेत. आता आधार कार्डला बँक खातं लिंक वेगळं आणि आधार सीडिंग वेगळं, त्यामुळे लक्षात घ्या, आपलं कोणतंही एक बँक खातं हे आधार सीडिंग असतं, म्हणजेच DBT link असतं. आधार सीडिंग आणि DBT link दोन्ही एकच, पण आधार सीडिंग आणि आधार लिंक हे दोन्ही वेगवेगळं आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे आपले समजा जर 2 किंवा 3 पेक्षा बँक खाते असतील तर या तिन्ही वेगवेगळ्या बँकांमध्ये त्यांचं आधार लिंक असतं, पण आधार सीडिंग मात्र तिन्हीपैकी कुठल्या तरी एकाच बँकेमध्ये असतं, म्हणजे कोणतं तरी एकच बँक खातं हे आपलं DBT link केलं जातं. त्यामुळे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे की आपलं कोणतं बँक खातं DBT link आहे आणि ते ऍक्टिव्ह आहे का, अनेबल आहे का, हे देखील आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. आणि कोणतंच तुमचं बँक खातं DBT link नसेल किंवा जे बँक खातं तुमचं DBT link दाखवत आहे ते मात्र ऍक्टिव्ह नसेल, इनऍक्टिव्ह असेल किंवा अनेबल नसेल तरी मात्र तुमच्या खात्यामध्ये मानधन जमा होणार नाही. त्यामुळे आपल्याला कोणतं बँक खातं आपलं DBT link आहे हे माहित असणं गरजेचं आहे. तर आता आपण नेमकं कोणतं काम करायचं आहे, तर आपलं कोणतं बँक खातं DBT link आहे, आधार सीडिंग आहे हे आपण आपल्या मोबाईलवरून चेक करायचं आहे. आता हे आपण आपल्या मोबाईलवरून दोन प्रकारे चेक करू शकतो. आता दोन्ही प्रकारे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं चला पाहूया. तर साईडला मित्र हो, माझ्या मोबाईलची स्क्रीन आपण पाहत आहात, लाईव्ह प्रोसिजर मी आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी आधारच्या या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर लॉग इन या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. लॉग इन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे. आता या ठिकाणी वरती एंटर आधार नंबरच्या ठिकाणी आपल्याला आपला आधार नंबर जो आहे तो न चुकता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर एंटर कॅप्चाच्या ठिकाणी हा जो समोर कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या एंटर कॅप्चाच्या ठिकाणी टाकून आपल्याला लॉग इन विथ OTP या खाली दिलेल्या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. आता सिक्युरिटीसाठी काही माहिती मित्र हो मी या ठिकाणी ब्लर करत आहे. तर तुम्ही जोपर्यंत मित्र हो कॅप्चा पूर्ण भरत नाही तोपर्यंत लॉग इन विथ OTP चा पर्याय ओपन होत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे कॅप्चा व्यवस्थित टाका, त्यानंतर लॉग इन विथ OTP या पर्यायावरती क्लिक करा. लॉग इन विथ OTP या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती आपल्याला एक OTP येईल. तो OTP आपल्याला एंटर OTPच्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. लॉग इन या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर थोडासा एखाद्या वेळेस वेळ लागू शकतो, कारण आधारच्या वेबसाईटवरती बऱ्याच वेळेला लोड असतो. लॉग इन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता उजव्या साईडला गोल आपल्याला दिसतोय, यामध्ये आपल्याला टच केल्यानंतर आपला आधार कार्ड अशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला काही पर्याय दिलेले आहेत. हे पेज थोडंसं वरती स्क्रोल करा. या ठिकाणी खाली एक पर्याय दिलेला आहे पहा,
बँक सीडिंग स्टेटस. या बँक सीडिंग स्टेटस पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पेज ओपन झालेलं पाहू शकता. Congratulation, your Aadhaar bank mapping has been done, म्हणजे आपलं आधार कार्ड बँक मॅपिंग आहे, म्हणजेच आपलं आधार कार्ड DBT link आहे, आधार सीडिंग आहे. आता ते कोणतं बँक खातं आपलं आधार सीडिंग आहे त्या बँकेचं नाव आपल्याला बँक नेमच्या समोर या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र दाखवलेलं आहे. म्हणजे या लाभार्थ्यांचं बँक खातं बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये DBT link आहे, आधार सीडिंग आहे. त्याचबरोबर वरती जे आहे ते आपल्या आधार नंबरचे शेवटचे 4 डिजिट दाखवलेले आहेत. आणि त्यानंतर मित्र खाली महत्वाचं जे म्हणजे बँक सीडिंग स्टेटस हे जे आहे ते अशा पद्धतीने आपलं ऍक्टिव्ह असणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी ग्रीन कलरमध्ये ऍक्टिव्ह असणं आवश्यक आहे, तरच आपल्या खात्यामध्ये जे काही मानधन आहे ते जमा होणार आहे. आणि या ठिकाणी जर मित्र हो तुम्हाला तुमचं बँक खातं इनऍक्टिव्ह दाखवत असेल, म्हणजे ते कोणत्याही बँकेचं नाव तुम्हाला वरती दिसू दे, पण त्या बँकेचं खातं तुमचं या ठिकाणी स्टेटसमध्ये इनऍक्टिव्ह दाखवत असेल तर तुमचं बँक खातं हे आधार सीडिंग नाही आहे, DBT link नाही आहे, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे तुमचं ते बँक खातं जे दाखवत आहे, ज्या बँकेचं नाव तुम्हाला वरती दाखवत आहे त्या बँकेचं खातं तुम्हाला या ठिकाणी DBT link active करून घेणं गरजेचं आहे. तर मित्र हो, आधारच्या वेबसाईटवरून आपलं कोणतं बँक खातं DBT link आहे, आधार सीडिंग आहे हे आपण अशा पद्धतीने चेक करू शकतो. आता दुसऱ्या पद्धतीने देखील आपण आपलं कोणतं बँक खातं DBT link आहे, आधार सीडिंग आहे हे पाहू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं चला सांगतो, पण त्याआधी मित्र आता ज्या आधारच्या वेबसाईटवरती आपण लॉग इन केलेलं आहे हे सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी उजव्या साईडला जो आपला फोटो दाखवतो आहे त्यावरती क्लिक करून या ठिकाणी लॉग आउट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. लॉग आउट केल्यानंतर मित्र आपल्याला मोबाईलमधील गुगल ऍप्लिकेशन जे आहे ते आपलं ओपन करायचं आहे आणि गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये आपल्याला NPCI अशा पद्धतीने टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट आपल्याला या ठिकाणी दिसेल www.npci.org.in. या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
तर NPCIच्या मित्र हो या वेबसाईटवरती आपण आल्यानंतर अशा पद्धतीने ही वेबसाईट आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला ही वेबसाईट सर्वप्रथम डेस्कटॉप मोडमध्ये ओपन करायचं आहे. त्यासाठी उजव्या साईडला 3 टिंब दिलेले आहेत पहा, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी पर्याय दिलेला आहे पहा डेस्कटॉप साईड. मी आपल्याला बाण करून देखील या ठिकाणी दाखवलेला आहे. या डेस्कटॉप साईड या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे, म्हणजे ही वेबसाईट आपल्यासमोर डेस्कटॉप साईडमध्ये ओपन होणार आहे. म्हणजे जसं आपल्या लॅपटॉपमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये ओपन होते त्या पद्धतीने ही वेबसाईट या ठिकाणी ओपन होणार आहे. आता यामध्ये वरती काही पर्याय दिलेले आहेत पहा, प्रोडक्ट, कंझ्युमर, मीडिया या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत, बिझनेस. त्यामध्ये आपल्याला कंझ्युमर या पर्यायावरती 2 नंबरच्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. कंझ्युमर या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर खाली परत आपल्यासमोर काही पर्याय ओपन होतील. आता यामध्ये आपल्याला भारत आधार सीडिंग अनेबल या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर भारत आधार सीडिंग अनेबल या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्यासमोर ओपन होईल, welcome to Bharat Aadhaar seeding enable. आता या ठिकाणी आपल्याला डाव्या साईडला 4 रेषा दिसत आहेत पहा, 4 लाईन दिसत आहेत. यावरती आपल्याला या ठिकाणी टच करायचं आहे. यावरती टच केल्यानंतर आपल्याला काही पर्याय ओपन झालेले दिसतील. यामधील आपल्याला चौथा पर्याय दिसतोय पहा, Aadhaar mapped status. Aadhaar mapped status या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होईल. आता या ठिकाणी आपल्याला एंटर आधार नंबरच्या खाली जे 3 बॉक्स दिलेले आहेत या ठिकाणी आपल्याला आपला आधार नंबर व्यवस्थित न चुकता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा खाली दिलेला एंटर अबाव कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून आपल्याला चेक स्टेटस या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मी आधार नंबर टाकलेला आहे, वरती जो कॅप्चा दिलेला आहे तो खाली दिलेल्या बॉक्समध्ये टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला आता चेक स्टेटस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यासाठी मित्रो आपल्याला 8 मिनिटाची वेळ दिली जाते. वरती वेळ जी आहे ती चालू झालेली आहे, आपण पाहू शकता. आता चेक स्टेटस या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर परत आपल्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे, ते म्हणजे OTPचं. तर आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP आलेला असेल, तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकून सबमिट या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मी आलेला OTP टाकलेला आहे. त्यानंतर सबमिट या पर्यायावरती क्लिक करतो आहे. सबमिट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता मॅपिंग स्टेटस 2 नंबरला दिलेला आहे. वरचा 1 नंबर जो आहे ते आपला आधार नंबर आहे. आधार नंबरचे शेवटचे 4 अंक आपल्याला दाखवले जातील आणि 2 नंबरला मॅपिंग स्टेटस दिलेला आहे. यामध्ये लिहिलेला आहे पहा अनेबल फॉर DBT, म्हणजे आपलं बँक खातं DBT link आहे ते अनेबल आहे, ऍक्टिव्ह आहे, आधार सीडिंग लिंक आहे. त्यानंतर कोणतं बँक खातं आपलं आधार सीडिंग आहे त्या बँकेचं नाव आपल्याला खाली शेवटी दिलेलं आहे पहा, बँक ऑफ महाराष्ट्र बँक नेमच्या समोर. आता तुम्हाला तुमच्या स्टेटसमध्ये तुम्हाला तुमचे कोणत्या बँकेचं नाव दाखवतंय पहा, म्हणजे तुम्हाला त्याच बँकेच्या खात्यामध्ये तुमच्या मानधनाचे पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत.
तर अशा प्रकारे मित्र हो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या तुमचं कोणतं बँक खातं DBT link आहे, आधार सीडिंग आहे हे अशा पद्धतीने चेक करू शकता. दोन्ही प्रकारे मी आपल्याला दाखवलेलं आहे, दोन्ही प्रकारे तुम्ही चेक करा किंवा एका प्रकारे जरी चेक केला तरी चालेल. फक्त तुमचं कोणतं बँक खातं DBT link आहे आणि ते ऍक्टिव्ह आहे का, म्हणजेच अनेबल आहे का हे नक्की चेक करा. ऍक्टिव्ह असणं आवश्यक आहे तरच तुमच्या खात्यामध्ये जे काही मानधन आहे ते जमा होणार आहे. आणि या दोन्ही वेबसाईटची लिंक मित्र हो मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्र हो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त ही महत्त्वपूर्ण माहिती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो हो, या संदर्भात आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअप ग्रुप किंवा टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता. व्हॉट्सअप ग्रुप व टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.